त्या ठिकाणी पगार न देता राबवलं आणि त्यांनी आत्महत्या केली. मला वाईट या गोष्टीचं वाटलं की त्यांनी एक साडेचार वर्षाच्या मुलीला पत्र लिहून त्यांनी आत्महत्या केली. आणि त्यावेळेस माझ्या मनात एक प्रश्न आला की ही चिठ्ठी आणि पत्र लिहायच्या आधी जर त्यांनी व्यथा माझ्याकडे मांडली असती तर मी त्याला वाचू शकलो असतो, निदान त्याच्यासाठी लढा उभा केला असता, त्याला आशा दिली असती. आणि नंतर लगेच माझ्याकडे वर्षाताई बनसोडे या बौद्ध समाजाच्या आहेत, अनुसूचित जातीच्या आहेत, सेम तशीच तक्रार आली. आणि म्हणून मी धावत पळत नांदेडला आलो त्यांना भेटायला की नागरगोजेला वाचू शकलो नाही पण वर्षाताईला आम्ही वाचू शकतो, तसा प्रयत्न तरी करू शकतो. कारण त्यांनी उद्या अशी चिठ्ठी लिहायची, मरायचं आणि मग आम्ही मोर्चा आंदोलन करायचे, हे होऊ नये म्हणून मी या ठिकाणी आज धावत पळत आलो. अतिशय संवेदनशील मुद्दा आहे, धक्कादायक आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणार आहे की या संस्था चालकांनी आणि संस्थेच्या माध्यमातून काय होतं. धर्मा धर्मायुक्तांनी जे काही धर्मादाय आयुक्तांनी या संस्थेला या ठिकाणी जे रजिस्ट्रेशन दिलेलं असतं त्याचे उद्देश काय असतात? बहुउद्देशीय सामाजिक उद्देश असतात. आम्हाला समाजसेवा करायची हा उद्देश असतो. पण ही जी संस्था आहे, काय नाव हिचं?
राणी लक्ष्मीबाई शिक्षण.
राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्था, संस्था चालक सिंधुताई टाले, शंकरराव टालेचे काय त्या ठिकाणी ते सिंधुताई शंकरराव टाले यांची ती संस्था आहे. आता किती धक्कादायक आहे, समाजसेवा सोडली.